नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. हिंदू धर्मामध्ये श्रावण मास पवित्र आणि भक्तिभावाचा मानला जातो. श्रावण महिन्यात अनेक व्रतवैकल्ये आणि सण साजरे केले जातात. भगवान शंकराची आराधना करण्यासाठी श्रावण मास विशेष मानला जातो. या महिन्यात मंगळवारी मंगळागौरीचे पूजन आणि नागपंचमीला नागदेवतेचे पूजन केले जाते. या महिन्यात नारळी पौर्णिमा आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. बैल पोळ्याच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलाची पूजा करतात. या महिन्यात शेतकरी पिकांची पेरणी देखील करतात. हिरव्यागार निसर्ग सौंदर्यामुळे वातावरण आल्हाददायक असते. लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत सर्वजण आपापल्या परीने या पवित्र महिन्याचा आनंद घेतात. सर्वत्र नवचैतन्य पसरवणारा श्रावणमास माझा आवडता महिना आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.